नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी यांत्रिकरण अनुदान दोन हजार पंचवीस, तर समजा जर तुम्हाला Mhadbt च्या ऑनलाईन सोडतीत ट्रॅक्टर या यंत्रणाची जर तुम्हाला निवड झाली असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे अपलोड करायचे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ अत्यंत खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकऱ्यांनो, आता आधुनिक अवजारे खरेदीसाठी संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे, ते आपण पाहूया. अर्ज फक्त Mhadbt पोर्टलवरूनच भरावा. प्रथम अर्ज करणार करणाऱ्यास प्रथम प्राधान्य. रोख व्यवहार टाळावा. फक्त R T G S, N E F T, धनादेश स्वीकारले जातील. आपली जर निवड झाली नंतर लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला, स्वयंघोषणापत्र, अवजाराचे कोटेशन, अवजाराची तपासणी अहवाल म्हणजेच टेस्ट रिपोर्ट. आता खरेदीनंतर अपलोड करायची कागदपत्रे कोणती असतात ते आपण पाहूया. G S T bill, payment पावती, डिलिव्हरी <laughs> चलन, टेस्ट रिपोर्ट संपूर्ण पानासह, यंत्रणासोबतचा फोटो, आर सी बुक, विमा कागदपत्र, हमीपत्र आणि डीलरशिप सर्टिफिकेट. तर शेतकरी बांधवांनो, तर एवढे जी कागदपत्रे आहेत ते आपण आपली जर निवड झाली असेल तर एवढी कागदपत्रे आपण अपलोड करावीत. तर शेतकरी बांधवांनो, तर अशाच आपल्या शेती निगडित योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.